नमस्कार.
नमस्कार.
नाव काय संपूर्ण सांगा.
आकाश मारुती डोंगरे. एस टी मारुती डोंगरे.
आकाश काय झालं?
आम्ही ते स्टँडच्या समोर उभा होतो, ते पाठीमागे नाही का स्टंट झाला पिकअपचा.
म्हणजे काही दिवसांपूर्वी जुन्नर एस टी स्टँड मध्ये काही पिकअपचा स्टंट केला होता एका तिथल्याच एका
हा हा दीड दोन महिन्यापूर्वी स्टंट. हा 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 इथल्या पंचलिंग वस्तीवर मुलगा होता आणि पिकअप.
पंचलिंग मधल्या मुलांनी आणि त्याच्यावर कारवाई झाली ती.
हा आणि हा त्यांचा माझा काही विषय नाही त्यांच्या ह्याच्यात, तरी ते बोलले का तुम्ही आमचे व्हिडिओ व्हायरल केले, फोटो व्हायरल केले, हे झालं ते झालं, असं का केलं, तुझ्या बघून घेईन, असं तसं आहे ते ते बोलले ते मला.
हां, कधी झाले?
हे आत्ता पाऊन तीन वाजता, दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं मला स्टँड त्या स्टँडच्या तिथे त्यांनी दम दिला.
एस टी स्टँड पशी.
हा
तुम्ही कोण हो- सोबत कोण होत तुमच्या?
एकटाच होतो मी, माझ्यासोबत कोण नव्हतं.
बर, कोण कोण आलं दम द्यायला?
शहाजी सोनवणे होता आणि त्याचा गाडी मालक सिद्धेश डोंगरे.
सिद्धेश डोंगरे.
हा गाडी मालक, ज्याची गाडी होती ना ते स्टंट झालेला, तो गाडी मालक होता.
मोठ्याने बोला.
ज्याची गाडी होती ना स्टंट झालेला त्याची, तो गाडी मालक आणि त्याचा चालक.
दोघांनी मिळून दम दिला.
हा
कोण काय काय बोललं?
शहाजी सोनवणे म्हटला तो मित्र होता माझा, आज करायची गरज नव्हती, असं तसं हे झालं ते झालं, तुला बघून घेईन. तो परत तो मालक म्हटला का काही गरज होती तुम्हाला, आमच्यामुळे तुम्हाला काय त्रास आहे का, असे तसे हे ते असं उलटं पालटं बरंच काय काय बोलले मला ते.
अजून काय बोलले? दम काय दिला?
ते म्हटले परत तुला भेटला तर बघून घेईन, हे करल ते करल. हे माझ्या जीवाला धोका आहे त्यांच्यापासून.
बोलण्याची पद्धत कशी होती?
अरे अरे राय बोलतो ते.
दादागिरी.
हा दादागिरी करून.
तुम्ही काय उत्तर दिलं त्यांना?
मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय करायचं करा म्हटलं, मला काय करायचं मी माहिती करतो म्हटलं, पोलीस स्टेशन जाऊन मी कंप्लेंट करतो म्हटलं.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का तो जो व्हिडिओ जो झालता व्हायरल, म्हणजे तुम्ही तो पाठवला, तुम्ही सांगायचं ना काय खरं काय
हा तो मी व्हायरल केला, हा असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांना बोललो मी केलाच नाही. पहिली गोष्ट पहिला तो न्यूजला पडलाय, मग ते व्हायरल झालंय, फक्त ग्रुपला आले, फक्त म्हटले कोण आहे काय, फक्त मी नाव सांगितले म्हटलं आमचा विषय झाला पोरा पोरांचा. ते म्हटलं तुम्ही फोटो व्हायरल केले, तुमच्यामुळे आमची बातमी झाली, हे झालं ते झालं, आमच्यावर कंप्लेंट झाले, असं झालं तसं झालं. ते बरंच काय काय बोलले. प्रफुल्ल दादा होते शेजवळ, त्यांच्या संग फोन बोललाय तो.
काय बोलला.
प्रफुल्ल दाला विचारा वाटलं, प्रफुल्ल सांगा तुम्हाला, तो माझ्यापासून लांब जाऊन बोलता प्रफुल्ल संग फोनवर.
मग आता या घटनेला महिना होत आला, बरोबर?
हा ते आत्ता मला भेटले, आत्ता मला दमदाटी करत होते.
आता पोलीस स्टेशनला गेलो, काय म्हणले पोलीस?
पोलीस म्हटले त्यांना मी तुम्ही एन सी द्या, त्यांना बोलो.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
पोलीस स्टेशनला गेलो, मी एन सी दिली, ते बोलले मी आम्ही त्यांना बोलून घेतो, तुम्ही उद्या इथं या, मोरे साहेबांना तपास चालू आहे त्यांच्या पहिल्या केसचा, त्यांच्याशी संपर्क साधा, ते त्यांना बोलून घेतील, मग तुम्ही तिथे या.
मग तुम्ही एन सी आता त्या दोन आरोपींच्या विरुद्ध दिली, नाव सांगा त्यांचं.
हा दिलेली आहे. शहाजी सोनवणे चालक गाडीचा आणि गाडीचा मालक सिद्धेश डोंगरे.
हां, सिद्धेश डोंगरे. आता तुमचं बी आकाश डोंगरे नाव आहे, तो सिद्धेश तो गाडी मालक आणि तुम्ही एकाच गावचे का?
हां हां नाही नाही तो शिरवली खुर्दचा आहे आणि मी बलदावडीचा आहे.
तसं काही संबंध नाही.
नाही आपला काही संबंध नाही, आपल्याकडे नात्यातला नाही तुम्ही काय त्याचं जुनं माझं, त्याचं आजचं माझं जुनं काही वैर नाही.
आता काय तुम्हाला अशी भीती आहे का ते मारतील वगैरे तुम्हाला?
हा हा
तर आपल्या सोबत होते आकाश डोंगरे. खरं म्हणजे हा जो व्हिडिओ सर्वप्रथम JUNNAR TIMESने दाखवला होता आणि काय ह्या व्यक्तीने तो व्हिडिओ आम्हाला पाठवला नव्हता, एका वैयक्तिक एक वेगळा व्यक्ती होता तो व्हिडिओ पाठवणारा. आणि अजून काही चॅनलवर देखील तो व्हिडिओ आला होता, तर त्यापैकी एक चॅनलचे पत्रकार स्वतः तिथं होते आणि त्यांनी तो व्हिडिओ त्यांच्या आयफोनमध्ये शूट केला होता. तसा आम्हाला या या व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ आला नाही. आणि हे जे स्टंटबाजी जी चालू होती त्याच्यामध्ये जनमानसातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. तिथं सगळ्या विद्यार्थिनी विद्यार्थी असतात, गर्दी असते त्या ठिकाणी, ते स्टंट करतात आणि त्यामुळे सगळे पिकअप वाहन चालक बदनाम झालेले आहेत. आणि अपघात देखील झाला तर सगळं पिकअपवाल्याची चुकी असंच म्हटलं जातंय. फक्त ते ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या आपण बातमीद्वारे दाखवल्या होत्या आणि संबंधित त्याच्यावर कारवाई देखील झाली, त्याला अटक करण्यात आली होती जुन्नर पोलिसांकडून. काय त्याचं नाव पंचलिंग मधला शहाजी सोनवणे, त्याच्याकडे लायसन्स बी नव्हतं तेव्हा, म्हणजे पोलिसांकडून अशी आम्हाला माहिती भेटली ती.
शहाजी सोनवणे, संजय डोंगरे.
त्याची जी गाडी होती पिकअप, ती देखील पोलीस स्टेशनला जप्त करण्यात आली होती. आता या घटनेला एक महिना झालाय आणि त्या घटनेचा राग धरून या दोघांनी आज जुन्नर एस टी स्टँड पाशी हे जे आकाश डोंगरे, तुमचं बी पिकअपच
हा पिकअप पिकअप हा पिकअप व्यवसाय मोठा ड्रायव्हर आहे मी पण, ड्रायव्हरच आहे मी पण.
पिकअपचाच व्यवसाय आहे, त्यांना असं वाटलं का हे व्हिडिओ तुम्ही ड्रायव्हर आहे, तुम्ही स्टंट करता का?
हा नाही नाही मी नाही करत स्टंट. कोणाला विचारा,
मग आता तुम्ही असं फिरताय इकडं, लोक काय म्हणतात पिकअप ड्रायव्हर म्हणले.
अहो आम्ही स्टंट करतच नाही साहेब. इथं कोणाला विचार, माझे मित्रमंडळी अख्खी कोणाला विचार जुन्नर तालुक्यात. मी आज आहे ना सहा वर्ष ड्रायव्हिंग लाईन करतोय, मला कोणी दाखवा आकाश डोंगरे स्टंट केलाय, गाडी वाकडी झाली, टायर उचलले, काही केले, कोणी दाखवून द्यावा.
मग आता हे जे स्टंट चालू आहे याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो?
मग ते यांच्यामुळं जे सरळ चालतात, व्यवस्थित गाडी चालतात, त्यांना आहे ना नागरिकांचा त्रास आहे, गावकऱ्यांचा. विनाकारण एखादा उडून जाणार, काही करणार काही करणार, आणि जे रॉंगमध्ये नाही त्यांना त्रास आहे, त्यांना अडून मारहाण होती ह्या स्टंटबाजी करणाऱ्या पोरांमुळे.
म्हणजे काही लोक स्टंटबाजी करतात, त्याचा फटका जे शिस्तीने गाडी चालवतात त्या ड्रायव्हरला होतो आणि हेच ड्रायव्हरला नाही होत, मोठ्या गाड्याच्या माल वाहतूक करण्यास सगळ्यांनाच त्रास भोगावा लागतो अशा काही चुकीच्या लोकांमुळं. तर आज ती घटना अशी झाली, एक महिन्यानंतर त्याला जाग आली आणि त्यांनी यांना जुन्नरच्या एस टी स्टँडपाशी अडवलं आणि त्यांना व्हायरल व्हिडिओ करतो का वगैरे दमबाजी केली आणि त्यांना दम दिला. आता हे तसं पाहिलं तर हे तसं भयभीत झाले आहे. मला अनेक ड्रायव्हरांचा फोन आला का असं असं झालंय बाबा, आणि ते त्यांना चुकीचा गैरसमज झाला का यांनीच व्हिडिओ व्हायरल झाली की काय, आणि त्यामुळे दमबाजी करतात. त्यामुळं मीच यांना नंबर यांचा प्राप्त करून घेतला. आणि आता ते कुठे आहे तुमच्याकडे एन सी आर ती आहे का ती?
तीन रे
तर ती एन सी त्यांनी आज दाखल केलेली आहे जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये. तर आपले जे अवचट साहेब आहे पोलीस निरीक्षक, त्यांना आमची विनंती आहे की हा प्रकरण गंभीर होतं. आता ते स्टंट करतात एवढं पोलिसांनी त्यांच्यावर ॲक्शन घेतली तरी देखील त्यांच्यात काही सुधारणा झाली असं मला वाटत नाही. त्यांनी जर आता जर व्हिडिओ व्हायरल करणार गैरसमज करून एखाद्या व्यक्तीला दमबाजी करतात तर म्हणजे यांना कायद्याचा काही काय झालं <laughs> कायद्याचा कोणताही म्हणजे धाक राहिलेला नाहीये.
ए
तर अवचर साहेबांनी हे नुसतं एन सी मॅटर मिटवलं नाही पाहिजे. यांच्यावर परत एकदा मागे जसं यांची गाडी बिडी लावली होती तसं यांना परत एकदा जरा खाकी वर्दीचा किंवा कायद्याचं हे दाखवलं पाहिजे. काय लिहिलंय आता एन सी आण लिहिलंय, बघू जरा.
तर ही पाहू शकता आपण, एन सी आर आहे, एफ I R नाही आहे ही. याच्यामध्ये लिहिलेलं आहे आकाश मारुती डोंगरे वय वर्ष सत्तावीस राहणार ड्रायव्हर म्हणजे हे, आणि शहाजी सोनवणे, पूर्ण नाव माहित नाही ना त्याचं तुम्हाला?
हम्म. नाही नाही माहिती.
ओळखीता का तुम्ही त्याला?
हा, त्याला ओळखतो ड्रायव्हर अख्खा रॉंग गाडी चालवतो तो.
कसं काय ड्रायव्हर तू रॉंग आहे का का?
हा, प्रत्येक त्याची गाडी चालवते स्टंटबाजी प्रत्येक वेळेस कुठे बघा काही करा वाकडे तिकडे गाडी चालवतो.
मग आता ती कारवाई झाली, त्यात काय बदल झालाय का नाही अजून?
नाही झाले.
नाही झाला.
झाला असं त्याने काय दमदाटी केली असती मला स्टँडवर.
तो आता गाडी नीट चालू आहे का?
आपल्याला नाही दिसलं तेव्हापासून.
तेव्हापासून दिसला नाही, म्हणजे झाला असेल कदाचित बदल, पण ते दमदाटी करतोय म्हणजे तो जरा विचित्रच विषय. आणि दुसरा जो आरोपी आहे सिद्धेश डोंगरे, त्याचं बी पूर्ण नाव माहित नाही, राहणार शिरोली खुर्द. म्हणजे हे दोघांवर यांनी एन सी केलेली आहे. आज जवळजवळ पावणे दोनच्या सुमारास जुन्नर पावणे तीन सॉरी पावणे तीनच्या सुमारास ईस्ट जुन्नर एस टी स्टँड परिसरामध्ये येऊन जुन्या वादाच्या कारणावरून यातील आरोपी मजकूर फिर्यादी शिवीगाळ दमदाटी करून तुझ्याकडे पाहून घेतो अशी धमकी दिली.
पावणे तीन पावणे तीन
तुम्ही का नाही लिहिलं का हे असं असं झालं होतं, त्यांच्यावर कारवाई झाली होती आणि हे जरा
मी त्यांना सांगितलं ना पहिलंच, म्हटलं आज प- पहिले व्हिडिओ व्हायरल झालेली, त्याच्यावर त्यांनी मला दमदाटी केली. त्यांनी घेतलेलं नाही त्या साहेबांनी.
म्हणजे ते मेन्शन पोलिसांनी केलं नाही का?
नाही केलं.
तर माझी विनंती आहे का हे जर फिर्यादी सांगतो तशी तुम्हाला फिर्याद घ्यायला काय अडचण आहे ना? आणि जर तुम्ही जर अशी मोगम घेतली तर उद्याला मारतील बी खरोखर, त्याच्या पलीकडे जाऊन एका त्याचा खून होईल, मग काय करणार? जे ते सांगताय जे खरोखर घडलेली घटना सांगता अजून तुम्ही मग त्याचे हे घ्या आणि जसं घडलंय ते तर लिहा त्याच्यामध्ये, ते हे काय योग्य वाटत नाही. अवचर साहेब प्लीज बघा इकडं कसं होतंय ते. तर माझी विनंती आहे की पोलीस आपले जे अवचर साहेब आहेत ते अतिशय चांगले अधिकारी आहेत, लगेच तात्काळ त्यांनी कारवाई केली ती. चौधरी साहेब डी एस पी आहेत आपले, ते पण ॲक्शन मोडच असतात. तर त्यांनी या या दोघांकडे जरा व्यवस्थित पाहावं आणि जर असं त्रास होत असेल, धमक्या वगैरे दमदाटी होत असेल, याला वेळीच आवर घालावा. JUNNAR TIMES Junnar.